आधी पाईल काढायचे मग लावायचं.
चला बाहेर.
करायचं.
दिला ना का वाचून?
का?
वायफाय.
आणि त्याच्यावर जमतं तसं.
आवाज.
हा, जमते वायफाय पाहू गेलं.
दिला ना वायफाय किती वेळचं. अरे दिला ना, मराठी नाही कळत.
एक जण.
बोला, कमेंट करा, लाईक करा. आलं का?
नाही नाही.
अरे.
सरक. रेंज नाही त्याला. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. नमस्कार, बोला.
हमरी उलझन.
ताई कशी आहेस? हाय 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 उर्मिला ताई, मी छान आहे. तुम्ही कशा आहात? आवाज बंद येत नाही. अहो फोन आलता त्यामुळे आवाज बंद केलता मी. मी छान आहे, तुम्ही कशा आहात? मी एकदम मस्त आहे. आज काय स्पेशल आला? अच्छा, आज काहीच नाही स्पेशल. आज जेवून आलोय, हुरडा खाऊन आलोय. मस्त पार्टी होती आज हुरड्याची.
डाळबट्टीची.
डाळबट्टी, हुरडा पार्टी भरपूर होतं. रोज डावा लावत होता, आज भुजा लावा लागला डोळा.
मग आता किती झालं माहिती
हाय ताई, हाय अनुजा ताई, कशा आहात?
काय येत आहे माघार
बोला, काय म्हणता? काहीच नाही त्याचा अनुभव.
नाही वे काय भांडण
आवाज आला का? अच्छा, thank you.
भांडण देत.
काय म्हणता अनुजा ताई, कशा आहात? लाईक केलं, thank you. कोणी लाईक केलं तर. काय म्हणता अनुज उर्मिला ताई? मला ताई तुम्ही मराठीत कमेंट करा. मस्त ताई तुम्ही? मी पण एकदम मस्त आहे ताई, मस्त टकाटक. हाय ताई, मराठीत कमेंट करा प्लीज. लाईक केलं, thank you ताई, खूप खूप धन्यवाद. मराठीत कमेंट करा प्लीज सगळ्यांनी. लाईक केलं, thank you. एकच लाईक आलं, 20 लोक पाहत आहेत. बोला पटापट कमेंट करा. झाला का स्वयंपाक उर्मिला ताई? उर्मिला ताईचा नसल झाला का? झाला? हाय ताई, हाय हाय. आलं आलं, आज लाईक आलं अनुजा ताई तुमचं. <laughs> नाही, अच्छा, तुमचा खूप उशीरा असतो ना, तुमचा खूप उशीरा असतो. आमचं काय आहे, आज मला तर स्वयंपाक करायची गरज नाही. धपाटे करायचे. अरे वा, धपाटे करायचे का? मस्त म्हणत. अच्छा, बोला शीतलताई, अनुजाताई, ये खायला. अहो आल्या असते बरं खायला उर्मिला ताई, पण आज ना जेवण पण नाही करायचं मला. <laughs> आज भरपूर जेवण केलंय. आज मस्त हुरडा पार्टी, डाळबट्टी पार्टी होती. मी आले अर्धा एक तासच झाले होऊन आलेली. शेतामध्ये पार्टी होती आज. मस्त कधी आराम. हो हो, मी रोज करते ताई लाईक. हो हो, काय करता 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 ताई लाईक, पण पटकन येत नाही तुमचं लाईक, त्यामुळे म्हणलं आज पटकन आलं. दररोज काय होतं, उशिरा येतं, आज पटकन आलं असं म्हटलं मी. आता काय करते, त्याच वरणाला फोडणी देणार आहे. आता त्यांच्यासाठी वरण पण आणलं, बट्टी पण आणली. आता फक्त फोडणी द्यायची थोडीशी, गरम करते म्हटलं. कर हो हो, मी रोज करते ताई लाईक.
हो.
हो हो, कधी मस्त, कधी तरी आराम. हो आराम आहे आज. काय आराम, लय डोकं दुखायला लागला हे. उर्मिला ताई, माझं इतकं डोकं दुखतं ना, कुठं गेलं का? हा का, हा ताई.
जाईल शिजू घे तेलाच.
हा का, हो बोला. हो, लाईव्ह घेणार नव्हते बरं, पण म्हणलं जाऊ द्या आता, नेट पण भरपूर आहे आणि आज लाईव्ह सकाळी पण थोडा वेळच घेतली, त्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ घेऊ. बोला. लाईक केलं, thank you.
हा जाजा.
काय जांभळ यायला लागल्या, अरे वा.
हो, बोला, लाईक करा, कमेंट करा. सकाळी लाईव्ह आवाज येत नव्हता ताई. कसं काय? अरे देवा, आवाज येत नव्हता, त्यामुळेच कमेंट येत नव्हत्या वाटतं. काय जात ते येत चालूच आहे. हे बघ. हो, चालूच आहे.
अगं ते खेळतंय सगळं.
येत नाही ना.
केलं.
बोला, लाईक करा, कमेंट करा. आज आराम आहे ताईच. हो हो, आरामात आहे आज. आज खूप आराम आहे. लाईव्हला गप्पा मारायला बोला आता तुम्हीच. चालूच आहे. लाईक केलं कोणी? Thank you. बोला, लाईक करा, कमेंट करा. किती जरी सांग.
जागा कुठे तर लई वर्षांनी येते.
बोला, पटापट बोला. आज ना बोलते मी सगळ्यांना. पाय गळून आलेत माझे खूपच. किती जरी सांगून.
बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं, thank you. त्याला ताई, मला लाईक दिसत नव्हते, आज दिसतात. हा, मग मी तेच म्हणले ताई की तुमच्या लाईक ना येतच नव्हतं लवकर, म्हणजे खूप वेळाने यायचं. तुम्ही दोनदा तीनदा लाईक केलं का मग ते लाईक येत होतं. पण ना आज असं पटकन लाईक आलं ना. आज दिसतात का तुम्हाला लाईक? अच्छा, thank you. 6 like झाले तर आज. एपा कॅन्डीमध्ये वरण आणलं, किती तरी आहे त्याला मी उगाच तेल टाकलं, पण मसाले पण टाकले. थोडंसं जास्त बनवायचं तर खूप जास्त आहे ते. हे पहा किती मोठं वरण आहे, मस्त. एवढ्यात तर सगळ्याचे जेवण होतील. 7 आहेत ताई लाईक. हो का, अच्छा, thank you कोणी लाईक केलं तर.
हो, लय भारी केलं. तुरी डाळीचं असं बरं.
हा, तुरीच्या डाळीचं आहे वरण.
बरंच खाल्लं.
त्यांना मी नाही, त्यांना मुगाच्या डाळीचं केलं. वावरातच डाळ शिजवली होती. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे.
राम वारे भुरकी वारे तडका वारे ठसका.
या वरणबट्टी खायला.
छाया आणि गण्या वापरले तसे या मामा
मला तर आधीच सांगितलं.
हम्म.
ननंद बाईला दम नाही निघत, पोटात राहत नाही तिच्या, पोट दुखत.
मिरची घेते का इथं?
किती जरी बोला बोला रे भावांनो. लाईक केलं ताई, thank you, धन्यवाद. या हुरडा खायला वहिनी. हे पहा तुमच्यासाठी पन्नीत भरून आणलाय, या खायला. अर्धीच रेसिपी झाली, त्यामुळे काय केलं माहिती का, हुरडा असाच भरून आणला, मग राहिलेली रेसिपी म्हणलं घरी बनवते. लाईक केलं, thank you.
हो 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 ना. चला, दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह घेते मी, याच्यावरती आज कोणी नाही. दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह चालू करते. या चॅनलवरती कोणीच नाही आज. रोग आलाय आज त्याला. त्याच्यात तरी कसे सबस्क्रायबर वाढतील. बाय बाय, सगळे त्या चॅनलवरती या.